आपण आजवर पैशांचं ATM तर बघितलंच आहे, मात्र आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत धान्याचे ATM. होय, हे खरंय. ओडिशा राज्यात पहिले धान्याचे ATM सुरू झाले असून सार्वजनिक वितरण प्रणालीच्या म्हणजेच पीडीएस रेशनधारकांना 24x7 म्हणजेच 24 तास केव्हाही आणि कोणत्याही दिवशी याचा लाभ घेता येणार आहे. अन्नपूर्ती ग्रेन ATM असे या ATMचे नाव आहे. याचे भुवनेश्वरमध्ये अन्न पुरवठा आणि ग्राहक कल्याण मंत्री कृष्णचंद्र पात्रा यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले आहे. यामुळे राज्यात पोषण सुरक्षा प्राप्त करण्यास मदत होईल, असे यावेळी पात्रा यांनी म्हटले आहे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा अंतर्गत 24x7 प्रवेशासह लाभार्थ्यांना अन्नधान्य उपलब्ध करून देण्यासाठी योग्य वेळी राज्यभर ATMची स्थापना केली जाईल, असेही मंत्री कृष्णचंद्र पात्रा यांनी सांगितले. प्रत्येक जिल्ह्यात किमान एक आणि त्यानंतर राज्यातील प्रत्येक ब्लॉकमध्ये अशी किमान एक सुविधा उभारण्यात येईल, असेही ते म्हणाले.